नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? मी फ्लोरिडामध्ये आलेलो आहे. एक सामना धुतला गेलाय, पण त्याचं जास्त वाईट वाटलेलं नाहीये, कारण अमेरिकन संघाला भावनिक पाठिंबा होता आणि तो संघ आता सुपर एटमध्ये आलेला आहे, याच्यासारखा आनंद वाटत नाहीये. तरीही मी फ्लोरिडामध्ये राहण्याचं एक अजून एक कारण आहे. भारताचा शेवटचा सामना कॅनडा विरुद्ध होणार आहे आणि त्याच्याबरोबर खूप दिवस खूप दिवस मी शॉर्ट लेगला उभा आहे कॅच पकडायला, आणि तो कॅच म्हणजे एका खेळाडूला भेटायला. तो खेळाडू आज भेटायला तयार झालेला आहे. Left arm over, genuine swing, Saurabh Netravalkar. <laughs> क्या बात है सौरभ, क्या बात है. मला पहिला प्रश्न विचारावासा वाटतो मित्रा, जॉबसाठी किती इंटरव्ह्यू the less तू?
भरपूर दिले ऍक्च्युली. ग्रॅज्युएशन नंतर काउंट नाही करू शकत, भरपूर दिले.
त्याचा फायदा होतोय, कारण आता वर्ल्ड कप मध्ये तू किती इंटरव्ह्यू दिलेत?
वर्ल्ड कपमध्ये दर मॅच एका वेगळ्या परीक्षेसारखी असते, कारण की दर टीममध्ये वेगवेगळे प्लेयर्स असतात, वेगवेगळे स्ट्रेंथ्स विकनेसेस असतात. तर हो, एक दर मॅच एक इंटरव्ह्यू सारखीच असते.
क्या बात आहे. त्यामुळे ह्याच्या माग अक्षरशः दुनिया लागलेली आहे. भारतातले पत्रकारांना तर एकच डिमांड आहे, सौरभ नेत्रावळकर. मी सौरभ नेत्रावळकरचे खूप इंटरव्ह्यू गेल्या आठ दहा दिवसात पाहिलेले आहेत. क्रिकेट विषयी भरपूर त्यांनी बोललेलं आहे, त्याची बॅकग्राऊंड आपल्याला माहिती आहे, त्यांनी काय कष्ट केलेत आपल्याला माहिती आहे. थोडंसं वेगळ्या पद्धतीने प्रकाश टाकायचा आणि त्याचं मन समजून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. मित्रा, मला हे सांग, अंडर नाईन्टीन इंडियाच्या सारख्या उत्तम लेवलला, मुंबई टीम मध्ये येण्याच्या उत्तम लेवलला क्रिकेट खेळलेला असताना अभ्यासाकडे लक्ष देणं हे मुंबई क्रिकेटमध्ये त्या मानानं नोबॉलच धरला जायचा. <laughs>
हो, I mean खूप कमी I think players वरती आली आहेत त्या लो- त्या ह्याच्यामध्ये, पण भरपूर लोकांनी मेहनत तशी केलेली आहे. अ, अभ्यासामध्ये चांगलं करण्याचं एक आहे की आ- आवड असली पाहिजे अ, आणि जे आपण शिकतोय त्याच्यावर प्रेम असलं पाहिजे.
हा हा हा.
तर ते होतं मला आणि अ, क्रिकेटवर पण तेवढंच प्रेम आहे. तर अ, एकदा ते प्रेम असलं की आपाप मेहनत करायची इच्छा येते आणि मे मेहनत करायची इच्छा आली की मार्ग निघतो आणि आपल्या आ- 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 आजूबाजूची लोक पण सपोर्ट आम्हाला द्यायला लागतात.
हम्म.
तर माझं म्हणजे शिक्षण आणि क्रिकेट अ, एकत्र सांभाळण्यासाठी वेगवेगळ्या माझ्या लाईफच्या सिच्युएशन्समध्ये खूप लोकांनी साथ दिलेली आहे.
हा हा
तर त्यांच्या कष्टांमुळे एस्पेशली फर्स्ट वॉज I म्हणजे माझे म्हणजे सॉरी माझे आई बाबा, आजी आजोबा, त्यांनी जे सपोर्ट दिलेलं आहे की ते माझ्या दर मॅचला यायचे.
नाही नाही खरंय, फॅमिली, बरोबर.
आमचा लोकल ट्रेनचा प्रवास असायचा एका तासाचा, आप- रोज शाळेनंतर प्रॅक्टिसला जायला आणि आई डबा करून द्यायची, प्रॅक्टिससाठी थांबायची तीन तास, नंतर ट्रेनमध्ये मला म्हणजे अभ्यास शिकवायचंय.
हम्म. हम्म. कुठनं कुठं जायचं असतो एक तासाचा प्रवास म्हणतोयस म्हणजे?
Malad to Churchgate.
Malad to Churchgate, कोपऱ्यावर नाही मित्रांनो, भरपूर वेळ लागतो आणि ते सुद्धा गर्दीमध्ये.
नक्की गर्दीमध्ये हो.
<laughs>
दुपारी आमची शाळा दुपारी संपायची आणि दुपारी आई डबा घेऊन यायची लंचला शाळेतून पिकअप करून आणि आम्ही स्ट्रेट स्टेशनवर जाऊन ट्रेन पकडायचो. तीन ते सहा प्रॅक्टिस असायची आणि नंतर ऑब्व्हियसली सहा म्हणजे ऑफिस क्राऊडमध्ये मला यायचं.
आ मुंबईच्या ऑफिस क्राऊड मध्ये, क्या बात है, क्या बात है. <laughs>
पण ती पण एक वेगळी मजा होती त्या, कारण की त्या ते कष्ट पाहून जे शिकायला मिळालंय, तर इकडे जे संधी मिळतात का सवलती मिळतात आम्हाला इकडे, त्याचे व्हॅल्यू कळते आम्हाला.
फार फारच सुरेख सांगितलंस. थोडीशी मला याची कल्पना आहे, थोडीशी, कारण मी सुद्धा अंडर नाईन्टीन महाराष्ट्राचा कॅप्टन होतो, अंडर नाईन्टीन इंडिया कॅम्पला होतो. त्या लेवलला क्रिकेट खेळत असताना अचानक, कारण गुगली असा होता की देवानी थोडी बुद्धी दिली होती तुला काय मला काय, त्यामुळे साधं जॉब करणं आणि फक्त क्रिकेट खेळणं हे जरा मानसिकदृष्ट्या झेपणं अवघड होतं तुला.
हो, डेफिनेटली. अवघड असं म्हणजे
नाही, फक्त क्रिकेट खेळायचं, बाकी काही नाही.
जे पण, कारण की मला दो दोन्ही गोष्टीं ह्याच्यामध्ये प्रेम होतं, तर मला ऑब्व्हियसली जे काय मी करतो त्यात मी कसं उत्कृष्ट होऊ शकतो किंवा त्यात मी कसं पुढील मार्ग गाठू शकतो, हे माझी ऑलवेज एक तयारी असते की आमचं शिकणं कधी थांबत नाही.
हा हा. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. बर.
रोज काय शिकायला मिळेल ही जर इच्छा असली, कारण ह्या ह्या दृष्टीने जर आपण आपला दिवस प्लॅन केला तर एक ते हळूहळू हळूहळू एक ड्रॉप एक ड्रॉप होऊन नंतर तो सागर बनतो त्याचा.
हम्म, हम्म. हम्म. सुंदर सुंदर. कारण खूप असं आपल्याला बघायला मिळतं की ग्रॅज्युएट झालेले किंवा इंजिनियर झालेले लाखो लोक आहेत, लाखो. पण त्या लेवलला, सौरभच्या लेवलला क्रिकेट खेळून कॉम्प्युटर इंजिनियर सारखी गोष्ट पूर्ण करणं, उच्च शिक्षणासाठी परदेशात जाणं, तो निर्णय मित्रा किती अवघड होता. काळजावरती दगड ठेवून मुंबई सोडलीस, काय काय त्यावेळेला भावना काय होत्या तुझ्या? की क्रिकेट खेळणार हे माहिती होतं, पण क्रिकेट हे आयुष्य होतं, त्याच्यातनं तू अभ्यास, त्याच्यातनं उच्च शिक्षणासाठी अमेरिका, तो भावनिक निर्णय कसा होता?
तर म्हणजे इकडे यायचा तर दोन हजार तेराला माझं ऑब्व्हियसली दोन हजार दहा वरनं स्टार्ट करतो.
हा हा.
दोन हजार दहा मध्ये भारतासाठी खेळलो विश्वचषकामध्ये अंडर नाईन्टीन.
हम्म. बरोबर बरोबर.
आणि दोन हजार नऊ ते तेरा हे माझी इंजिनिअरिंग तेव्हा चालू होती पॅरललमध्ये आणि ते चार वर्ष I think सर्वात कठीण होते माझ्यासाठी मॅनेज करणं दोन्ही.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्यावेळी भरपूर सपोर्ट होता टीचर्सचा, माझ्या प्रोफेसर्सचा, कोचेसचा, कसं एक्झाम्स टॅकल करायचे, माझ्या फ्रेंड्सनी हेल्प केलं, मी पण एक्स्ट्रा एफर्ट्स खूप टाकले. तर ते कसं बसं चार वर्ष मी काढली. पण क्रिकेटमध्ये अंडर नाईन्टीन खेळल्यावर पुढील मार्ग असं मला दिसत नव्हतं, कारण की मुंबईमध्ये खूप कॉम्पिटिशन होतं तेव्हा आणि भरपूर प्लेअर आत्ता पण जे मुंबईच्या टीममध्ये ती इंडिया खेळतात.
हम्म हम्म बापरे बापरे. हो हो.
तर दोन हजार तेराला जेव्हा ग्रॅज्युएशन झालं तेव्हा माझा ॲक्च्युली पुण्यामध्ये जॉब लागलेला आणि जॉबचा पहिला दिवस सुरू हो होण्याच्या आधी म्हणजे मी ठरवलं की अजून मी सोडायला तयार नाही.
हा. हम्म.
मला अजून जर का मी दोन वर्ष मी क्रिकेटला दिली पूर्णपणे तर काय होऊ शकतं ते मला ॲटलिस्ट बघायचं होतं.
हम्म.
तर तसंच आम्ही निर्णय घेतलेला फॅमिलीशी डिस्कस करून की मी जॉबला नाही जाणार आणि पूर्णपणे दोन वर्ष मी क्रिकेटला देईन. तर तशी दोन हजार तेरामध्ये मेहनत मी केली पूर्ण आणि देवाच्या कृपेने त्या वर्षी माझं मुंबईच्या रणजी टीममध्ये सिलेक्शन झालं आणि डेब्यू झाला माझा. दोन वर्ष टीममध्ये होतो, आत बाहेर आत बाहेर होतो, चांगलं करत होतो, डिसेंट करत होतो.
हम्म.
पण तरी एक दोन हजार पंधराच्या सीझनमध्ये असं हे आलं की म्हणजे एस्टॅब्लिश नव्हतं होत टीममध्ये आणि ते पुढचं पाऊल नव्हतं पडत की झोनल टीमला सिलेक्ट होणं किंवा I P एलमध्ये ब्रेक मिळणं ते होत नव्हतं.
गिअर पडत नव्हता. हा. बरोबर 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 बरोबर. हा हा हा. हम्म.
आणि मी जसं बोललो तुम्हाला की जर का माझं पुढचं पाऊल पडत नाहीये, जर का नवीन मी काहीच मी शिकत नाहीये तर ते करणं मला प्रॅक्टिकल वाटलं नव्हतं.
हम्म.
तर माझे त्याचप्रमाणे दोन हजार ते तेरा म्हणजे इंजिनिअरिंगचे जे फ्रेंड्स होते ते पण यू एसला काही आलेले, त्यांचे एक्सपिरियन्सेस मी म्हणजे बघत होतो.
हम्म.
तर ते विचार करून मी अप्लाय केलेलं इकडे युनिव्हर्सिटीजमध्ये. आणि जेव्हा इकडचं ॲडमिशन मला मिळालं, जी माझी college Cornell is one of the म्हणजे उत्कृष्ट इन कॉम्प्युटर सायन्स, तर तेव्हा थोडा ऑब्व्हियसली डायलेमा आलेला की लहानपणापासून जे स्वप्न होतं की भारतासाठी खेळायचं आहे ते पूर्णपणे सोडून नुसता अभ्यासासाठी जायचं, हे इमोशनल होतं डिसिजन.
या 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 या. हम्म. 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 हम्म.
पण ते भरपूर लेट घेऊन पण चालणार नव्हतं, कारण की एक वेळ असतो तो डिसिजन घ्यायचा.
हम्म.
तर इमोशनल होऊन पण मी घेतलेलं ते डिसिजन की नाही, पुन्हा एका नवीन पाथवर जायचं आहे. तर इकडे बिलकुल मी एक्सपेक्ट नाही केलं की मला परत इकडे क्रिकेट खेळायला मिळेल म्हणून.
काय काय खरोखर, कारण हे हे तुझं जे आहे ना, हे मी मानतो खरोखर. इकडं आल्यानंतर सुद्धा दुरून डोंगर साजरे, लोकांना वाटतं की आ हा हा काय अमेरिका आहे, काय दिसतंय छान, काय मजा आहे, मोठमोठे रस्ते, प्रगत देश, अमुक तमुक. पण इथं आल्यानंतरचा सुद्धा तो जो स्ट्रगल आहे तो खूप मोठा असतो, याची मला पूर्णपणे कल्पना आहे. ह्या सगळ्या गदारोळामध्ये सुद्धा, कारण एकतर उच्च शिक्षण घ्यायचं जे अजिबात सोपं नाही, त्याच्यानंतर जॉबचं शोधाशोध करायची, जसं पहिल्या प्रश्नाचं उत्तर देताना तू म्हणला की खूप ठिकाणी इंटरव्ह्यू दिले, तो स्ट्रगल वेगळा, आणि त्याच्यातनं सुद्धा पहला प्यार क्रिकेट ते कुठे जात नाही, ते कसं जपलंस?
तर पहिलं वर्ष I think you एसमध्ये शिक्षणाचं भरपूर नवीन एक्सपिरियन्सेस होते, भरपूर कठीण पण होतं, कारण की अभ्यासाचा स्टँडर्ड पण भरपूर, कोर्सेस खूप हेवी होते.
हम्म, हम्म. हम्म.
असे दिवस पण आलेत की दोन दोन दिवस झोपलेलो नाही आहे म्हणजे एक्झामसाठी.
आई शपथ. हा हा.
आणि सगळं स्वतःच इकडे करायचं, म्हणजे रूममेट्स व्हायचे, स्वतःच जेवण बनवायचं, स्वतःच भांडी घासायची, सगळं म्हणजे स्टार्टिंग पासून सगळं शिकलेलो इकडे.
<laughs>
तर एक आयुष्य कसं जगणं आहे आणि छोट्या छोट्या गोष्टी जे घरी असतात त्याचं महत्व इकडे एकटं राहिल्यावर कळतं की ते कसं शिकायला मिळतं, आणि ते एक आम्हाला चांगलं माणूस बनवतो I think.
Saurabh, हाच महत्वाचा मुद्दा आहे सगळ्या भारतीयांसाठी. क्रिकेट खेळतात, विविध खेळ खेळतात, आउट ऑफ कम्फर्ट झोन जाणं हे महत्वाचं आहे आयुष्यात.
हो, आउट ऑफ कम्फर्ट झोन मध्येच प्रगती असते ना.
हा हा well said, well said, well said. क्रिकेटच्या विषयी बऱ्याच गोष्टी बोलल्या गेलेल्या आहेत. एकच प्रश्न त्याच्याविषयी विचारतो की आता मोठ्या टप्प्यावरती अमेरिकन संघ आलेला आहे, सुपर एट मध्ये आलेला आहे. ते बघत असताना एक मजा मला अशी वाटली, भारताविषयी बोलताना आपण म्हणतो अनेकता में एकता, तीच गोष्ट मला अमेरिकन संघात दिसते, अनेकता में एकता.
हम्म. नक्कीच नक्कीच, कारण की इकडे पण जर तुम्ही आमचे प्लेयर बघाल तर ते वेगवेगळ्या देशाच्या बॅकग्राऊंडमध्ये मोठे झालेले आहेत आणि त्यांचे एक भिन्न भिन्न एक्सपिरियन्सेस आहेत आणि त्याच्यामध्ये आम्ही कसं एकत्र होऊन खेळतो आणि एकमेकांकडनं कसं शिकतो, ती आमची ब्युटी आहे आमच्या टीमची.
हा. हम्म, हम्म. नाही नाही, खरंच खरंच ते स्पष्ट दिसतंय. आता मात्र जी तुम्ही आतापर्यंत जे करत आलेला आहे, जायंट किलिंगही तुम्ही केलं, कॅनडाची मॅच अवघड होती ती जिंकली, पाकिस्तान सारख्या मोठ्या संघाला पराभूत केलं, भारतीय संघाला झुंजवलं, त्या झुंजवण्याचा सुद्धा अभिमान वाटला, समाधान मिळालं त्याच्यातनं.
हो, आम्ही आम्ही म्हणजे तसंच आहे की आम्ही रिझल्ट्सवर आम्ही स्वतःला जज नाही करत, की आपण असं पण असू शकतो की चांगला खेळून मॅच हरू पण शकतो किंवा खराब खेळून जिंकू पण शकतो.
हम्म, हम्म. हो. हम्म.
पण इम्पॉर्टंट हे आहे की आम्ही त्या दिवशी आमचं बेस्ट जे ठरवलेलं ते केलं का, आणि ते नक्की आम्ही करतोय ॲज अ टीम. आणि आमचा आमची तयारी चांगली आहे आणि आमची इच्छाशक्ती चांगली आहे आणि एफर्ट्स आहेत आणि ते इम्पॉर्टंट आहे. फल इम्पॉर्टंट नाही आहे, फळ येईल तेव्हा येईल.
नाही सौरभ, शेवटचा प्रश्न. या सगळ्यामध्ये तुझ्यातला एक चांगला माणूस, एक काय म्हणतात त्याला, नरम हृदय ज्याला म्हणतात, रसिक माणूस दिसतोय, कारण जे तू शांतपणे मॅच नंतर उकुलेले घेतोस आणि एक सुंदर गाणं म्हणतोस, ते सुद्धा मराठी गाणं म्हणतोस. तो सलील कुलकर्णी वेडा झालाय तिकडे, तू त्याच्या त्यांनी चाल लावलेलं गाणं म्हणलंस, तर हे प्रेम कुठलं आहे, ही आवड कुठली?
लहानपणापासून आम्ही ऐकतो ना गाणी, म्हणजे आजी आजोबा ऐकायचे, आई बाबा ऐकायचे, आम्ही आम्ही बघायचो शो, सारेगमप वगैरे बघायचो, तर आम्ही रसिक आहोतच.
हा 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 पण हे वाजवून गाणं हे पहिल्यापासून आवड आहे?
गाण्याची आवड आहे, मी कधी शिकलो नाही.
हा,
वाजवायचं ऍक्च्युली ते मला गिफ्टमध्ये मिळालेलं, एका फ्रेंडनी दिलेला. तर मी असंच युट्यूबवर बघून बघून मी शिकतो, असं काय म्हणजे शिकलो नाहीये, ट्रेनिंग नाही घेतली आहे.
पण त्यांनी डिटॉक्स व्हायलाही होतो थोडं.
नक्की, कारण की चांगल्या चालीचं गाणं म्हटलं किंवा कीर्तन म्हटलं की एक मन शांत होतं, डिवोशनल होतं.
हा हा.
तर हो, डेफिनेटली पॉझिटिव्ह एनर्जी मिळते.
त्यामुळे सौरभ नेत्रावळकरची थोडीशी दुसरी बाजू मांडायचा मी मनापासून प्रयत्न केला. मित्र, मनापासून एक तर शुभेच्छा. आणि हे जे तुझ्यातलं वेगळं रूप आहे, खूप मी परत म्हणेन, शे- एक शेवटचा प्रश्न, कारण तो महत्वाचा आहे.
Thank you.
खेळाडू कुठल्याही खेळाचा असू देत, खेळणं हे मनापासनं जीव ओतूनच केलं पाहिजे, ॲग्रीड, पण अभ्यासाकडे दुर्लक्ष केलं नाही पाहिजे.
हो, नक्कीच. आणि तो असा नाही की अभ्यास म्हणजे सायन्सचा अभ्यास असो, जी आपल्याला कलेची आवड आहे त्या कलेचा अभ्यास करा, पण तो जीव ओतून करा.
हा, जे कराल ते पूर्ण पूर्ण फुल फोर्सनी बॉलिंग टाकायची, हेच तो सांगतोय.
नक्की.
त्यामुळे सुपर एट साठी मनापासून शुभेच्छा, कारण अब हमारे रास्ते अलग है. कारण <laughs> अमेरिका वेगळ्या ग्रुपमध्ये असणार आहे, मी भारताच्या संघाचा पाठलाग करतोय, ते वेगळ्या ग्रुपमध्ये असणार आहेत. गॉड नोज, परत कदाचित भेट होईल.
हो, बघू, देवाची कृपा असेल तर होईल.
Thank you so much Saurabh, बोलायला, तुला भेटायला खूप आनंद झाला आणि God willing परत भेटू.
Thank you, thank you, thank you, thank you.
Thank you.